हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर आज जायचं आपल्याला बाहेर काहीतरी खरेदी करायला. काय खरेदी करायचं हे तुम्हाला कळेलच. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर 2 दिवस झाले मी आजारीच आहे आणि तेवढ्यात आहो आले बाहेरून. तर म्हटलं आहोंना जी काही कंडिशन होती घरातली ती सांगितली. जे मला घ्यायचं होतं त्यासाठी ते राजी झाले. म्हटलं चला आपण बघूनच येऊ. तर मेन गोष्ट मी सांगते तुम्हाला, मला काय घ्यायचं आहे. तर मला घ्यायचा होता बेड. तर बेड बघायला चाललो आहे आम्ही. तर बघू आता कुठल्या कुठल्या प्रकारचे बेड आहेत तिथे. तर माझ्याकडे बेड होता, तर तो आहे माझ्या लग्नामधला बेड. आता माझ्या लग्नाला 9 वर्ष होत आले. तर आता त्याची कंडिशन जी आहे ती खूप बेकार आहे. मी तुम्हाला दाखवतेच पुढे त्याची कंडिशन कशी झाली म्हणून. तर आहो बोलले चला आपण बघूनच येऊ. आता मला बोलले 2 दिवस झाला आजारी आहे, सकाळपासून लोळते आहे बेडवर आणि चल म्हटलं बेड आणायचं की लगेच कशी झटपट तयार झाली लगे. म्हटलं पण ते तर कोणाचं पण आहेच, लेडीचं चाललेलंच आहे. तर तुम्हाला मी दाखवते माझा बेड कसा झाला आहे. तर आता 8 ते 7 वर्ष झालं मी हा बेड वापरते आणि पूर्ण डॅमेज झाला आहे, हा पूर्ण तुटला आहे. उगं वापरायचं म्हणून वापरायचा मी वापरते त्याला. जे काही माझं सामान आहे म्हणजे जे मी यूज नाही करत किंवा आहोंचं खिडक्यांचं ते सामान मी सगळं याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि एवढा लोड झाला त्या बेडला तर ते प्लाऊड जे आहे ना पूर्ण खाली आले. तर म्हटलं आता बेड घेतल्याशिवाय काही पर्याय नाही आपल्याला. तर बघू शकता त्याची कंडिशन कशी झाली आहे. तर म्हटलं चला आपण बेडच घेऊन येऊ. आहो पण बोलले चला आपण बघूनच येऊ बेड. तर म्हटलं चला. तर ते हा बेड वापरून वापरून झालं 7 ते 8 वर्ष. एवढं कोणी लग्नामध्ये दिलेलं, एवढी पण वस्तू कोणाची वापरायची नाही बरं. माझ्या बहिणीने मला दिलेला हा बेड लग्नामध्ये आणि आत्ता बोलतात की त्यांना म्हणावा खराब झालं आहे परत द्या रिटर्न. कोणी दिला होता परत रिटर्न. तर असो. आणि जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा ही TV आहे ना ती घेतली होती. लग्न झाल्याच्यानंतर आम्ही फक्त खायापुरतं सामान घेऊन पुण्यामध्ये आलो होतो. तर तेव्हा मी घरी एकटीच राहायचे. तर मग मला त्यांनी नाही का ही 3000 रुपये सेकंड हँड ही TV मला घेऊन दिली होती की घरात तू बोर होशील म्हणून ती बघायला. ती आता बंद पडली आहे. तर आता घरामध्ये 2 गोष्टी घेणं मला खूप गरजेचं आहे, एक तर TV आणि दुसरी गोष्ट बेड. तर म्हटलं आता बेड पाहू आणि TV नंतर पाहू. आणि ही TV जी आणल्याच्यानंतर मी हा टेबल बनवून घेतला होता TV ठेवण्यासाठी आणि त्याची कंडिशन तुम्ही पाहू शकता. आता लेकरांनी त्याच्यावर काय काय लिहून ठेवले. तर फायनली आहो झाले तयार बेड घेण्यासाठी. मी तर खूप खुश आहे. तर चला तुम्हाला भेटते मी डायरेक्ट दुकानात. तर आलो आम्ही दुकानात. एवढे भारी भारी बेड म्हणा, सोफा म्हणा, सर्व काही होतं इथं. तर चला मी तुम्हाला सगळं काही दाखवते इथे काय काय होतं आणि कुठलं काय बजेटमध्ये मला कुठला बेड घ्यायचा आहे ते पण पाहू आपण. सगळ्यात आधी मी तर बेड हे सॉरी सोपेच बघत होते. आपल्याला तर घ्यायचे नव्हते कारण आपण राहतो भाड्याच्या घरात आणि आपलं बजेट पण नाही सध्या ते. तर जे बघायला आलो होतो ते बघायचं होतं, पण म्हटलं आल्यासरशी चला तुम्हालासुद्धा दाखवते मी. गोडाऊन आहे मोठं, हे बघा कपाट वगैरे. मला अहो बोलले बघ तू घेतला तो कलर काय काय कलर आहे इथं, बघ कसले भारी भारी कलर आहे. म्हटलं मग घ्या एखादा अजून. तर मला बोलल्या तू इथंच राह, येऊच नको.
तर बघा किती छान छान बेड वगैरे होते तिथे. सोफा प्लस सोफा आणि बेड त्या प्रकारचे सुद्धा, दोन्ही प्रकारचे सुद्धा इथं हे होते, म्हणजे बेड तो सोफा पण होतो आणि बेड पण होते हा. ते 13,000त बोलले होते, पण त्याची क्वालिटी अहो बोलले नाही, ते पोकळ असतात हो, एवढं काही टिकत नाही, आपलं टिकणारं घ्यायचं आहे. म्हटलं बरं तुम्ही म्हणताल तसं. ते पुढे पुढे मी त्यांच्या मागे मागे होते. तर तुम्हाला व्ह्यू देते मी, भारी व्हरायटीचे सगळे काय होतं तिथं, डायनिंग टेबल म्हणा, बेड म्हणा. तर आता आपल्याला जो बेड पाहिजे होता तो वरती होता. तर आता आपण म्हणजे भाऊजीनं कालच तो बेड बघितला आहे, त्यांनी बघितला होता. तर आम्हाला बोलले तुम्ही बघून या.
त्यांनी बघितला होता 4 बाय 5चा, म्हणजे कमी साईजचा होता तो आणि तो होता 12,000 का काय असा बसत होता.
तर म्हटलं ठीक आहे.
आणि आम्हाला आवडला हा 5 बाय 6चा असा काहीतरी आहे. तर हा बेड आवडला मला गादी विथ हा त्यांनी प्राईस सांगितली 22,000. तर तेवढं आपलं काय पैशाचं बजेट नव्हतं, आपल्या बजेटमध्ये आपल्याला पाहिजे होता. तर तो 22 म्हटल्यावर माझ्या तर हातपायच गळले, कारण घरीच मला आहोनी सांगितलं होतं 10 ते 12 हजारपर्यंत म्हटलं तर बेड घ्यायचा. म्हटलं ठीक आहे. त्यानं 22 म्हटलं की मी म्हटलं बस आता बेड नाही मिळत. मग आहो बोलले 4-8 दिवस अजून थांब, आपण जो बघितला 22,000चा तोच घेऊ. भाऊजी पण बोलले 8 दिवस थांबा, तुम्हाला 8 दिवसात बेड घरात आणून देतो. म्हटलं काही हरकत नाही. घरी आले, मस्त 2 तासाची झोप घेतली. 2 तासानंतर उठले, थोडंसं फ्रेश झाले, पाणी वगैरे घेतलं. आता मला माहीत नाही 8 दिवसांनी आपल्या घरात बेड येणार आहे की नाही, कारण अशा अनेक गोष्टी आहेत की मला अहो म्हणतात 8 दिवस थांब, 15 दिवस थांब, आपण घेऊ. पण बघू, मी त्यांच्या मागं बार बार लागणारच आहे. मला बेड पाहिजे म्हणजे पाहिजे. घरात स्त्रियांना ह्या गोष्टी लागतात म्हणजे लागतात. एकतर TV म्हणा, बेड म्हणा, ह्या दोन गोष्टी मला खूप गरजेचं आहे घेणं. तर आता दोघं पण, भाऊजी पण बोललेत आणि अहो पण बोललेत की 8 दिवस फक्त वेट कर, 8 दिवसात पुढच्या रविवारी आपण बेड नक्की घेऊ. तर आता 8 दिवस मी वाट बघते, दोघांच्या मागं पण लागते आणि मग बघू 8 दिवसात आपल्याला ते बेड घेऊन देतात का नाही ते. मग तर आपलं रामायण महाभारत आपण चालू करू. आपल्याला बेड तर ते देणारच आहेत, पण कसं लवकर द्यावं एवढीच आपली इच्छा असते. लेडीजचं कसं असतं ना. तर बघू आपण पुढच्या रविवारी आपल्याला भेट भेटतो आहे का नाही. तर परत मी त्यांना बोलले की दुसरीकडे पण पहा, दुसऱ्या शोरूमला वगैरे, गोडाऊनला वगैरे जाऊन आपल्याला कमी स्वस्तामध्ये आपल्याला बजेटमध्ये बसेल तसा. तर बघू, भाऊजी बोलले चौकशी करतो मी. तर चला हा ब्लॉग मी इथेच एंड करते. बाय.